शेतकरी बांधवांनो, अं, हरभरा पिकामध्ये जी काही आळ्या येतात तर त्याच्या व्यवस्थापनासाठी आता इथलं ह्या प्लॉटमधलं हरभरं काढलं आहे, पण हे ज्वारीचं इरवाड जे टाकलेलं आहे तर त्याचा काय फायदा होतो, ते अशा पद्धतीनं या इरवाडावर जे आहे ते अशा पद्धतीनं हे पक्षी बसतात आणि बसलेले पक्षी जे आहेत तर ते एक प्रकारचा हा पक्षी थांबा झालेला आहे. आणि ह्या पक्षी थांब्यावर बसलेले जे काही पक्षी आहेत तर ते पक्षी इथं जी काही किडी असतील, किडींचे आता म्हणजे ह हरभऱ्यावरची आळी आहे तर हर अवघा अवघा त्यानं काहीतरी वेचून खाल्लं बाबा तिथं.
खातेतच किडा मुंगी काहीतरी.
हां, किडा मुंगी, हां, तर अळीवर्गीय कीटकाचे पतंग आहेत, तर हे सुद्धा खायचं काम जे आहे तर हे करतात. आणि न निसर्गाचं संतुलन म्हणजे एखाद्या किडीचा आउटब्रेक न होण्या देण्यास न होऊ होऊ नये यासाठी जे आहे ते हे प्रयत्न करत असतात. तर हा अशा पद्धतीनं हा ज्वारीचा झालेला पक्षी थांबा. बरोबर आहे ना मामा, तुमचं काय मत आहे? अशा पद्धतीनं पक्षी आळ्या खातात का नाही?
खातेतच.
हां,
फवारण्यामुळे तो पक्षी कमी झाले आता.
खरं आहे, खरं.